चंद्रग्रहण. पूनम, माझी बायको, माझी सखी, माझं सगळं काही. 3 वर्षांपूर्वी मला भेटली, तीही अपघातानेच. संध्याकाळची वेळ होती. मी ऑफिसमधून बाईकवर येत होतो. आज लवकर काम झाले होते आणि बॉसही रजेवर होता. मग काय, आम्हीच ऑफिसमध्ये राजे. काम झालं की वन तास झालो ऑफिसमधून. कधी नव्हे ते आज लवकर जाणार होतो. एरवी माझा खडूस बॉस मला ऑफिसच्या वेळेला कधीच सोडत नाही. नेहमी अर्धा तास लेट. Let it be. लवकर घरी जायच्या एक्साइटमेंटमध्ये रेनकोट तर ऑफिसमध्येच राहिला. ओह गॉड, आता पाऊस आला नाही म्हणजे मिळवली मी मनात वाईल गाडी रस्त्यात. मनातल्या मनात विचार करता करता बाईकचे समोरचे टायर खड्ड्यात अडकले आणि माझ्या विचारांना आणि बाईकला एकदाच ब्रेक लागले. तशी पावसाच्या वातावरणामुळे रस्त्यावर फारशी गर्दी नव्हती आज. त्यामुळे समोर लक्ष गेलं. दूरवर एक मुलगी बॅग घेऊन उभी होती. मला तिने हात केला आणि माझ्यातला शाहरुख खान जागा झाला. दिल की घंटी बजी. तुझे देखा तो ये जाना सनम मनातल्या मनात म्युझिक वाजलं. तोवर ती माझ्यासमोर उभी होती. कुठलासा कागद घेऊन मला पत्ता विचारत होती. एरवी दुसरं कोणी असतं तर मी फक्त वाचून माहीत नाही असं सांगून निघालो असतो. पण एखादी मुलगी, तीही इतकी सुंदर, आपल्याला पत्ता विचारते आणि आपण फक्त नाही म्हणून जाऊ द्यायचं? पाप लागेल राव. पाप नसेल लागलं तरी इतकं गोल्डन चान्स सोडणारा कोणी बावळटच असेल. फिर क्या, अपनी तो निकल पडी. तिला म्हणालो, आभाळ आलंय, पाऊस कधी पण येईल. आपण पत्ता शोधू. तुम्ही बसा मागे. तिने थोडा विचार केला आणि बसली. पहिल्यांदा कोणी मुलगी बॅक सीटवर बसली होती. तशा मला मैत्रिणी आहेत, पण जिला गाडीवर मागे बसवावी अशी कोणी नव्हती. चला, आज लवकर कामावरून येताना वेळ मार्गी लागला. आसपास 2-3 किलोमीटरच्या परिसरात सगळीकडे गाडी थांबवत विचारपूस करत आम्ही फिरत होतो. मी तर जणू काही जन्ममरणाचा प्रश्न असल्यासारखा तिच्यासाठी फिरत होतो. एक तास झाला. मला आता काही सुचेना. काय करावं? हिला परत जिथे भेटली होती तिथेच सोडून घरी जावं का? की तिला पत्ता शोधून द्यायला मदत करावी? बरं, इतका वेळ झाला आम्हाला पत्ता शोधून. ही मात्र एकदाही तुम्ही जा, मी शोधते म्हणाली नाही. मी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा निर्विकार होता. चेहऱ्यावर कसलीही भीती, दडपण नव्हतं. पत्ता सापडला नाही तर आपलं काय होईल वगैरे भाव पुसटसा देखील नव्हता. एकतर ही मुलगी खूप कूल टाईप असावी, नाहीतर तिने मला आपल्या स्टोरीमधला शाहरुख खान समजून सगळे प्रॉब्लेम्स माझ्यावर सोडून दिले असावे. आतापर्यंत एखादी मुलगी पत्ता सापडत नाही म्हणल्यावर रडवेला चेहरा करून बसली असती. 10 वेळा फोन केला असता इकडे तिकडे. शेवटी आता मी गुगल मॅपवर पाहणार होतो. इतक्यात माझाच फोन वाजला. हॅलो, बोल ना आई. हॅलो बंटी, अरे मी तुला भेटायला येते तिकडे. सकाळपासून खूप वेळा तुला फोन करत होते, पण फोन लागत नव्हता रे. मग लक्षात आलं रिचार्ज संपलं. तुझ्या बाबांनी टाकलंय आताच. मी एकटीच आले. हॅलो आई, तू तिथेच थांब स्टेशनवर. मी येतो तुला न्यायला. रिक्षा मिळत नाही या वेळेला लवकर इकडे यायला. बरं, मी थांबते इथे प्लॅटफॉर्म नंबर 2.2वर. हळू ये, घाई करू नकोस. हाम. आईने फोन ठेवला. ती मला भेटायला गावाहून येणार होती. नोकरीनिमित्त मी एकटाच माझ्या फ्लॅटवर राहायचो. अधूनमधून आईबाबा दोघे मला भेटायला यायचे. पण आज आई एकटीच आली होती. मला जावं लागणार होतं. पण आता हिचं काय करू? मदर इंडिया पुढे कोणीच नाही. आज मला माझ्या मदर इंडियासाठी मिस इंडियाला टाटा बाय बाय करावं लागलं.
तिला माझ्या ऑफिसमधल्या अश्विनीच्या रूमवर सोडलं. बाई, उद्या सकाळी उठून जा म्हणलं. ती गोड हसली. चला, मला बरं वाटलं. रात्रीच्या वेळी कुठे जाणार होती ती? निदान इथे सुरक्षित तरी असेल. उद्या जाईल तिच्या पत्त्यावर. मी निघालो. मनात नसताना बाय म्हणालो. तशी ती पूर्वीसारखीच लाघवी हसत thank you म्हणाली. स्टेशनवर गेलो. आई भेटली. तिला घेऊन घरी आलो. आईला आणि मला चहा केला. चहा घेत सोफ्यावर आम्ही दोघे बसलो होतो. आई निघायच्या आधीपासून तर घरी पोचेपर्यंतचा इतिवृत्तांत सांगत होती. अरे, आज सकाळी येताना नुसती गडबड झाली. एकदा मोबाईल विसरला, एकदा डबा विसरला. तुझ्या बाबांनीच दोन्ही परत माझ्या हातात आणून दिलं. आजकाल लक्षातच राहत नाही रे काही. माझं लक्षच नव्हतं तिच्या बोलण्याकडे. मी आपलं होला हो मना डोलवत होतो. आता सध्या माझं माझ्या मनात मिस इंडियाचे विचार चालू होते. डोळ्यासमोर तिचा तो इनोसंट चेहरा पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर येत होता. काजळ लावलेले ते टपोरे डोळे, पाठीवर रुळणारे ते जरासे कुरळे केस, गळ्यातली नाजूक चेन, त्यात पी हे इंग्रजी अल्फाबेट असणारं पेंडंट. काय नाव असावं बरं तिचं? तिचा तो पिवळा कुर्ता आणि आकाशी रंगाची मॅचिंग लेगिन्स, तो नाजूक हात आणि त्या हातातली ती बॅग, पायातली ती नाजूक जुती. एक एक पाऊल टाकताना ती अशी टाकायची जणू मोजूनच पावलं टाकते. काय तो ग्रेस! तिला पाहिल्यापासून माझ्या मनात सतत तिचाच विचार येतोय. जणू माझ्या डोक्याने काम करणं सोडून दिलंय. मोबाईल हँग होतो तसं डोकं अजूनही तिच्यासोबत रस्त्यावरच होतं. कितीही क्लिक करून पाहिलं तरी माझ्या मनाच्या होम स्क्रीनवरचा तिचा चेहरा जाता जात नव्हता. बंटी, अचानक आईने आवाज दिला आणि भानावर आलो. मी जेवणाच्या ताटावर बसलो होतो. अरे, लक्ष कुठं तुझं? मघाशी चहा घेतला तेव्हापासून पाहते, कुठेतरी हरवल्यासारखा बसलायस. काय झालंय? मी नजर टाळत आईला म्हणालो. काही नाही आई, ते ऑफिसमध्ये जरा काम. अरे, ऑफिसमध्ये ऑफिसमधलं सोडून यायचं असतं. घरात आलं सगळं विसरायचं काय? हो हो. कसं तरी वेळ मारून नेली. रात्री आई झोपली. मला झोप येईना. बेडवर होऊन कानात हेडसेट टाकून गाणी ऐकत होतो. प्रत्येक गाणं जणू आज माझ्यासाठीच लिहिलं होतं. इतकं सगळं जुळत होतं. क्या यही प्यार है ही गाणी लिहिणारी मंडळी आपल्या मनातलं इतकं कसं ओळखतात? मी विचार करत होतो तितक्यात ती समोर उभी असल्याचा भास झाला. मी परत एकदा वर पाहिलं. कुणीच नव्हतं. मला वेड लागलं होतं. ती आता इथं कशाला असेल? मी स्वतःला समजावलं. पहाटे कधी डोळा लागला कळलेच नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये आलो. कधी एकदा अश्विनीला भेटून त्या मुलीचं काय झालं, गेली का ती, कुठे गेली विचारणार होतो. पण अश्विनीने नेमकी आजच ऑफिसला दांडी मारली होती. तिला फोन केला पण तिचा फोन बंद होता. दुसऱ्या दिवशी आल्यावर अश्विनीला त्या मुलीबद्दल विचारलं. काय मुलगी आहे रे ती? सकाळी मी उठायच्या आधीच गेली निघून. रात्री पण जास्त बोलली नाही. गप गप्पच. जाऊ दे ग, थकलेली असेल तीर्थरूप. हम्म, नाव काय आहे ग तिचं? तसं अश्विनीने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. मी ओशाळलो. लगेच निघून आलो माझ्या डेस्कवर. खरं तर उदास झालो होतो मनातून. म्हणजे आता ती कधीच भेटणार नव्हती मला. दिवस आला तसा जात होता पण पी अल्फाबेटवालीच्या आठवणी मात्र जशाच्या तशा होत्या.
काही लोक किती पटकन घर करतात मनात, अन काही आयुष्यभर सोबत असतात तरी तितकेसे भावलेले नसतात मनाला. काय म्हणावं ह्याला? प्रेम, लव्ह ॲट फर्स्ट साईट की विरुद्धलिंगी आकर्षण? जाऊ दे, आता वेळ निघून गेली. आता विचार करून काय उपयोग? आता फक्त आयुष्यातली गोड आठवण म्हणून जपून ठेवायचं मनात. तसंही कोण होती ती? रस्त्यात भेटलेली अनोळखी मुलगी. तिचा मी इतका विचार करावा? माझंच मन मला खात होतं. जसा थोडा विसर पडला की ऑफिसमधून येताना तो खड्डा रस्त्यात यायचा. हे महानगरपालिकेवाले खड्डा वेळेवर का बुजवत नाहीत? ह्या खड्ड्याशी माझ्यासारख्या गरीब बिचाऱ्या लोकांच्या भावना जुळल्या असतील तर? रोज त्या स्पॉटवर गाडी धाडकन आदळायची आणि नसलेली ती मिस इंडिया माझी फजिती पाहून खुदूखुदू हसायची. आज मित्रासोबत याच रस्त्यावरून जात होतो पिक्चरला. तेव्हा अचानक तिथे ती दिसली. मला वाटलं हा पण भास असेल किंवा मित्रासमोर हिंमत नाही झाली तिला बोलायची. काहीही असो, ती दिसली हे खरं. पिक्चर संपल्यावर मल्टिप्लेक्सच्या पार्किंगमध्ये दोन मुली गाडी बाहेर काढायला पाठमोऱ्या धडपडत होत्या. त्यातल्या एका मुलीने मला मदतीची विनंती केली. मी गाडी बाहेर काढली. मी निघालो. मागून आवाज आला, हॅलो. टू my surprise ती मिस इंडियाच होती. मी फक्त पाहतच राहिलो. त्या दिवशीचं thank you आज म्हणते, thank you so much. तुम्ही माझी ओळख नसताना खरंच खूप हेल्प केली. मिळाला की नाही शेवटी पत्ता? नाही मिळाला. कदाचित चुकीचा दिला असावा. त्यांचा फोन पण लागत नव्हता. एनिवे, मी आता पीजी मध्ये राहते. अश्विनीला सॉरी सांगा. ती झोपली होती ना, म्हणून उठवलं नाही नाही तिला. मला उशीर होत होता. ती पुढे काही बोलणार इतक्यात लक्षात आले की पार्किंग लॉनमध्ये आमच्यामुळे मागचे लोक खोळंबले होते. हळूहळू सगळे हॉर्न वाजवत होते. आम्ही भानावर आलो. कॉफी? मी त्या लोकांकडे पाहत घाईत म्हणालो. ओके. तीही तितक्याच घाईत म्हणाली. आम्ही कॉफी शॉपमध्ये आलो. अजून थोडा वेळ थांबलो असतो तर पार्किंगमधल्या लोकांनी हाताला धरून बाजूला केलं असतं आपल्याला. तशी ती खळखळून हसली. पुढे तिने सांगितलं की तिचं नाव पूनम आहे आणि ती गांधी पार्क एरियामध्ये राहते. इथे नोकरीमुळे आली आहे. कॉफी संपली आणि आमचं बोलणंही संपवावं लागलं. मला तिचा नंबर हवा होता, पण नाही मागितला. हिंमत झाली नाही म्हणा किंवा नंबर मागणं चेप वाटलं मला त्यावेळी. आलो घरी. आता मी थोडा कन्फ्यूज होतो. तरी तिचा विचार करायचा नाही असं बुद्धी सांगत होती. त्यानंतर अनपेक्षितपणे ती मला दोन तीनदा भेटली. एकदा लोकल शॉपमध्ये, एकदा सार्वजनिक गणेश उत्सवात, आज तर चक्क ती चहा भज्यांच्या गाड्यावर चहा घेताना भेटली. पाऊस खूप पडत होता आणि मला आडोसा हवा होता. निसर्ग तिला मला परत परत भेटवत होता. शेवटी आज ठरवलं बोलून टाकायचं एकदाचं. आज जे होईल ते होईल. मी मनातून घाबरलो होतो खरं तर. हळू आवाजात म्हणालो, तू मला सारखी सारखी कुठेही भेटतेस, हा योगायोग समजावा की तू मला फॉलो करतेस? तशी ती हसली आणि म्हणाली, फॉलो तर तूच मला करतोयस. मी तर नाही बाबा. हो का? असं नसेल तर मग पाऊस थांबून इतका वेळ होऊन गेला तरी तू अजूनही माझ्याबरोबर इथे काय करतोयस? तिने माझी चोरी पकडली होती. हो, करतोय मीच तुला फॉलो. बस. आम्ही हसलो. बरं, पुढच्या तुला फॉलो करायला मला योगायोगाची वाट पाहावी लागेल की मला तुझा नंबर मिळेल?
मी जाता जाता हळूच म्हणालो. ती मिश्किलपणे हसून म्हणाली, तुझा नंबर दे, हे माझं कार्ड, नंबर आहे त्यावर. ती निघाली. मी ओरडलो, तुझा नंबर दे ना. ती हाताने खुणावत म्हणाली, फोन करते तुला. झालं. जे बोलायचं ते तर बोललोच नाही. नाही ते सगळं बोललो मी. ती समोर आली की असंच व्हायचं. त्यानंतर बरेच दिवस झाले. असा योगायोग परत लवकर आलाच नाही. आणि तिचा फोनही आला नाही. मला वाटलं ती मला बहुधा विसरली असावी किंवा तिच्या मनात तसं काही नसेल आणि ती मला टाळत असेल. नंतर एक महिन्याने मी रविवारी फिरायला गेलो असताना ती मला दिसली. पूनम, थांब, मला तुला काहीतरी बोलायचंय, महत्वाचं. मला पण तुला काहीतरी सांगायचंय. चल तिथं बसून बोलू. मी तिला माझ्या तिच्याबद्दलच्या सगळ्या भावना व्यक्त केल्या. माझं तिच्यावर प्रेम आहे हेही कबूल केलं. आता वेळ होती तिच्या उत्तराची. मी तिच्या बोलण्याची अगदी प्राण कानात आल्यासारखी वाट पाहत होतो. तिने बोलायला सुरुवात केली, हे बघ शशांक, तुला जे काही माझ्याबद्दल वाटतं ते मला तुझ्याबद्दल वाटत नाही. आणि तसंही माझ्या घरच्या लोकांनी माझं लग्न नात्यातल्याच एका मुलाशी करायचं असं ठरवलंय. मनीष नाव आहे त्याचं. इतके दिवस हा विषय आमच्या घरी निघाला नाही. पण आता घरात हालचाली चालू झाल्या आहेत. अधिक मास लागण्याआधी मे 12ला लग्न करायचं चालू आहे. तेव्हा प्लीज. मी सुन्न झालो. मी मध्येच तिचं वाक्य तोडत बोललो, तुझं माझ्यावर प्रेम नाही की तुझं त्या मनीष बरोबर लग्न होतंय, दोन्हीपैकी कुठलं कारण खरं समजू मी? तुला जे समजायचं ते समज. त्यानं काय फरक पडतो? फरक पडतो पूनम. तुला पडत नसला तरी मला पडतो. त्या दिवशी जे काही झालं ते काय होतं? फॉलो वगैरे, ते विसरून जा. इथून पुढे मला भेटू नकोस शशांक. नाही भेटणार. Good bye. मी राग, दुःख, निराशा सगळ्या भावना एकत्र घेऊन चाललो होतो, तिच्यापासून दूर. खूप दूर. माझ्या स्वप्नात रात्री येणाऱ्या चंद्राला आता ग्रहण लागलं होतं. माझ्यात आणि त्या चंद्रात मनीष नावाचा एक ग्रह मध्ये आला होता. आता ते चंद्राचं पिठूर चांदणं दिसत नव्हतं. त्यावर मनीषची भेसूर सावली पडली होती. असा काळवंडून गेलेला चंद्र मला खूप छळत होता. काय समजतात या मुली स्वतःला? आणि आम्हाला, आम्हा मुलांना भावना नसतात? आम्हाला त्रास होत नाही? आम्हाला पण त्रास होतो. फक्त आम्ही रडून दाखवत नाही. कधी कधी रडतो देखील. मर्द को दर्द नहीं होता. हे फिल्मी वाक्य फक्त सिनेमात ऐकायला बरं वाटतं. खऱ्या आयुष्यात मर्द को दर्द होता है. बहुत होता है. मला पण त्रास होत होता. एक दिवस तिचा फोन आला. तुला माझा राग आलाय का शशांक? जर तुझं माझ्यावर प्रेम नाही तर मग माझ्या राग लोभाचा एवढा का विचार करतेस? काय फरक पडतो त्याने? ती निरुत्तर झाली. मी फोन ठेवला. त्यानंतर तिचे बरेच वेळा फोन येऊन गेले. पत्रिका द्यायला केले असतील. मी उचलले नाहीत. तिला सोशल मीडियावर ब्लॉक, फोनवर ब्लॉक करून टाकलं. आता माझ्यात आणि तिच्यात कुठलाच संपर्क उरला नव्हता. किंबहुना मीच ठेवला नाही. मी तिला गमावलं नव्हतं. मी स्वतःलाच हरवून बसलो होतो. पहिलं प्रेम कोणी विसरतो का सहज? हळूहळू माझी गाडी रुटीनला आणायचा प्रयत्न करत होतो. सोशल मीडियावर जास्तीत जास्त वेळ घालवत होतो. माझं मन रमवत होतो. आतापर्यंत तिचं लग्न झालं पण असेल. लग्नाला एक महिना झाला असेल. माझी आठवण येत असेल का तिला? मनातच वादळ उठायचं, परत शांत व्हायचं. आणि एक दिवस ऑफिसमध्ये, शशांक, तुला बाहेर कोणीतरी भेटायला आलंय. बोलून झालं की लवकर ये. माझा टीम लीडर. मला, हो, कोण आलं असेल? आई, पण तिच्याजवळ तर चावी आहे ना घराची?
मी बाहेर गेलो. मला धक्काच बसला. बाहेर चक्क मिस इंडिया आली होती. एव्हाना मिसेस इंडिया झाली असावी, मी विचार केला. मला पाहून ती बसल्या जागेवरून उठली. तू इथे? तुझं लग्न झालंय ना? नाही केलं. का? मी घरी सांगितलं, मला मनीषशी लग्न करायचं नाही. पण का? अचानक असं काय झालं? लग्न जमल्यावर तो मला भेटायला यायला लागला. फिरायला नेऊ लागला. माझ्याशी लगट करायला लागला. भावी नवरा म्हणून त्याला जणू सर्टिफिकेट मिळालं होतं, काहीही करायचं. भावी नवरा म्हणून मीही ते खरं तर स्वीकारायला हवं होतं. पण नाही. त्याचा प्रत्येक स्पर्श मला विंचवाप्रमाणे दंश करत होता. मला जाणवलं. I was never ever in comfort with him. I felt secure with you and only you. माझं तुझ्यावर प्रेम आहे शशांक. हे सांगायला इथपर्यंत आले. तू फोन पण उचलले नाहीत माझे. गेले 2 महिने मी घरी माझ्या गावी होते. सर्वांचा विरोध झुगारून इथे आले. तू पळून आली आहेस? नाही, पण सहजासहजी आले नाहीये. आणि आज मी नाही म्हणलं तर काय करशील? ती डोळ्यांत पाणी आणून म्हणाली, मग आईबाबा ज्याच्याशी म्हणतील त्याच्याशी लग्न करावं लागेल. मनीष सोबत कर म्हणाले तर? ती चिडली. हो, थोडे अजून टोमणे ऐकून घेईल आईचे आणि करेल त्याच्याशी लग्न. आणि मी करू देईल होय? वेडी. तिने रडत रडत मला मिठी मारली. चंद्रग्रहण संपलं होतं. माझ्या स्वप्नातला चंद्र परत हसत होता. अनामिक.